ही घटना माळशिरस तालुक्यातील मौजे दहिगाव फुले वस्ती येथे सकाळी दहाच्या सुमारास घडली. पीडित संध्याराणी ज्ञानेश्वर माने यांच्या नावावर असलेल्या शेतजमिनीवर न्यायालयाने स्थगिती दिलेली असूनही गावातील काही दबंग व्यक्तींनी ही जमीन सोडून जा असे सांगत त्यांच्या कुटुंबियांवर हल्ला केल्याचा आरोप करण्यात आला आहे.
अकराशे शेहेचाळीस हा गट जमीन वाटप अ, झालेला आहे. तरी त्या गटावर अ, जिल्हा परिषदेने अनधिकृतपणे कुठलेही भूसंपादन न करता रस्ता काढलेला आहे. त्या रस्त्यावर माझे दिवाणी न्यायालयामध्ये एकोणीस दोन हजार वीस, तेराशे चौऱ्याऐंशी दोन हजार एकवीस, सात दोन हजार बावीस असे दावे न्यायप्रविष्ट आहेत व त्यावर अ, दिवाणी न्यायालयाने स्टेटस कोची ऑर्डर दिलेली आहे की रस्ता पोलीस यंत्रणेचा सहारा घेऊन काल रविवार दिनांक दहा रोजी अ, माझ्या अ, जमिनीमध्ये रस्त्याचे अनधिकृतपणे बेकायदेशीर काम चालू केले होते. त्याला मी अ, त्याला मी विरोध केला असता माझ्या कुटुंबावर त्यांनी मारहाण केली. माझ्या घरातील सर्व सदस्यांना त्यांनी मारहाण केली. माझ्या अ, मला त्यांनी जातीवाचक शिवीगाळ केली आणि मी अ, मागासवर्गीय अनुसूचित जातीचा चांभार समाजाचा असल्यामुळे चांभारडे वगैरे असं शब्द बोलून माझा अपमान केलेला आहे आणि संविधानिक अ, ह्याच्यातून माझा अपमान झालेला आहे. आणि तसेच अ, माझ्या म, पत्नीचे अ, दागिने वगैरे ओरबडून अ, घेतलेले आहेत आणि आमच्यावर चाकूने वार वगैरे केलेले आहेत. तरी अ, माझे माझ्या मुलाला अ, भीमराव ढगे या इसमाने अ, डोक्यात मारलेले आहे. तरी अ, सरकारी रुग्णालय नातेपुते यांनी अ, त्याला सिटी स्कॅन करण्याचे सुचवलेले आहे. तरी माझ्या जीवितास धोका आहे. आम्हाला तिथून हाकलून लावण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आमच्या जमिनीतून, आमच्या घरातून आम्हाला हाकलून हाकलून लावण्याचा प्रयत्न करत आहे.
न्याय मागाय आम्ही इथं आलो.
चर्मकार समाजाचे संध्याराणी ज्ञानेश्वर माने यांचे कुटुंबीय अनेक वर्षापासून शेतीवर उदरनिर्वाह करत असतो. या गावामध्ये एकच चर्मकार समाजाचं घर असल्याने केवळ ह्या शेतीला त्रास दिल्याने ह्यांनी विकून जावं ह्या उद्देशाने अनेक वेळा ते त्रास दिल्याने त्यातून रस्ता करणे, दमदाटी करणे, मारहाण करणे अशा असताना काल नुकताच जे मारहाणीचा प्रकार घडला, पोलीस उपस्थित असताना या कुटुंबियावर बाकीच्या गावगुंडांनी जो अन्याय केला आहे, मारहाण केलेली आहे, चार चार महिला व सहा सहा पुरुष पकडून ठेवून मारहाण करतात. विरोध करणे हे आमचं कर्तव्य आहे. पोलीस बळाचा वापर करून जर त्यांनी कायदा हातात घेत असेल तर ज्या कायद्याने आम्हाला संरक्षण दिलेलं आहे त्या ठिकाणी आम्ही स्टे घेतलेला आहे. स्टे घेतलेला असताना सुद्धा बेकायदेशीर रस्ता करून आम्हाला दमदाटी करत असेल तर हे चुकीचं आहे. संत रोहिदास सामाजिक संघटना या घटनेचा आम्ही निषेध करतोय.